सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेत एक ते वीस कुपन, त्यांची उत्तरे आणि ती वीस कुपन तक्त्यात चिकटवलेली आपल्याला वीस तारखेनंतर आपल्या यूट्यूब वाहिनीवर बघायला मिळतील. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. आज आपण कुपन क्रमांक एकोणीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक एकोणीस प्रश्न, हमाल मापाडी महामंडळ केव्हा स्थापन झाले? कुपन क्रमांक एकोणीस प्रश्न पुन्हा एकदा ऐका. हमाल मापाडी महामंडळ केव्हा स्थापन झाले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणसत्तर. पर्याय क्रमांक दोनच्या समोर असलेल्या चौकटीच्या समोर बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन काळजीपूर्वक कापून सांभाळून ठेवा आणि ते प्रवेशिकेमध्ये व्यवस्थित चिकटवा. या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.